पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी हा व्हिडिओ पाठवत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. नाच रे देवा संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नामदेव कीर्तनी रंगला रे, पांडुरंग भजनी दंगला रे. नामदेव कीर्तनी रंगला रे, पांडुरंग भजनी दंगला रे. पुंडलिकासाठी उभा वाळवंटी, पुंडलिकासाठी उभा वाळवंटी, युगा युगाला नाच. नाच रे देवा संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. एकनाथा घरी राबतो रे, एकनाथा घरी राबतो रे, गंगेच्या कावडी भरतो रे, गंगेच्या कावडी भरतो रे. असा कसा छंद उघाळीतो गंध, असा कसा छंद उघाळीतो गंध, पंढरीचा हा दास. नाच रे देवा संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. सखुबाई गेली पंढरीला, सखुबाई गेली पंढरीला, त्याच्याच वेशात हा नटला, तिच्याच वेशात हा नटला. झाला सासूरवाशीन धुन भांडे घाशी, झाला सासूरवाशी धुन भांडे घाशी, पंढरीचा हा नाथ. नाच रे देवा पण नाच रे देवा संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. तुकोबाची गाथा वाचली रे, जनाबाई संगे दळतो रे. तुकोबाची गाथा वाचली रे, जनाबाई संगे दळतो रे. तिच्यावरचा घेऊन गेला काळ, तिच्यावरचा घेऊन गेला आळ, करून फुलांचा हार. नाच रे देवा नाच रे देवा संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संताच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. नाच रे देवा संताच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.